औरंगजेबाच्या कबरीचा विषय आता निरर्थक असल्याचं खासदार संजय राऊतांनी म्हटलंय. औरंगजेबाच्या कबरीबाबत भाजपनं भूमिका स्पष्ट करावी. राज्यात केंद्रात भाजपचं सरकार मग पत्राची नाटकं कशाला, असं देखील राऊत म्हणाले. बाबरी पाडताना आम्ही कुणाची परवानगी घेतली नव्हती, असं देखील राऊतांनी म्हटलंय. तर सोमनाथ सूर्यवंशींचा मृत्यू पोलीस मारहाणीत होणं हे गृह खात्याचं अपयश असल्याची टीका देखील आता खासदार संजय राऊतांनी केली आहे. त्यामुळे राज्यात कायद्याचा गैरवापर होतोय, महाराष्ट्र फडणवीसांच्या नेतृत्वात पोलीस स्टेट बनतंय, असं देखील राऊत म्हणाले. पोलिसांकडून हत्या करून घेतल्या जातात असा आरोप देखील खासदार संजय राऊतांनी केला आहे.
एक आमची अयोध्येतलं राम मंदिर हे आमचं आहे, तिथे ते व्हायला पाहिजे बाबरीच्या ठिकाणी, त्या जागेवरती आक्रमण झालेलं आहे म्हणून आमची ती लढाई. सगळ्याच चर्चवर किंवा मशिदीवर किंवा कबरीवरती असे हातोडे घालता येणार नाही. औरंगजेबाच्या संदर्भात ते आमच्या महाराष्ट्राच्या मराठ्यांच्या पराक्रमाचं स्मारक आहे असं जेव्हा आम्ही म्हणतो आणि ते स्मारक उखडायला जर कोणी निघाले असतील तर ते महाराष्ट्राचे शत्रू आहेत. परभणीच्या पोलीस कोठडीमध्ये सोमनाथ सूर्यवंशीची जी हत्या झाली आहे, वारंवार आम्ही तेच सांगतो आहोत ना, पोलिसांच्या मारहाणीत जर त्याची हत्या झाली असेल तर त्याला गृहखातं जबाबदार आहे. गृहखातं जबाबदार असतील तर गृहमंत्री जबाबदार आहे. आणि गृहमंत्री आमचे वारंवार हे असं घडलंच नाही, असं घडलंच नाही हे सांगतायत, पण ते खोटं बोलतायत आणि पोलिसांनी त्यांना खोटी माहिती दिलेली आहे. मग याच्यावरती आता कारवाई कोणावरती करायची आहे? स्वतः गृहमंत्री प्रायश्चित घेणार आहेत का?